Good morning friend. तर आज चाललो आहे रानामध्ये. तर आमचे काही मित्र बसलेत पा इकडं क्लुझरमध्ये. गावामध्ये 2 दिवसापासून लाईट नाही पा. आमचे पंडा जालनाकर इकडून आलेत पा. हांडू, आमचे हांडू.
जा ना तिकडं काय काम धंदा आहे तुला?
हांडू. हांडू सेट. त्याच्यानंतर इथं चार्जिंग लावले पा.
हे बघा.
हे बा, इथं चार्जिंगला लावलंय पा.
लाईटच नाही गावात आमच्या, आणि काय करू?
2 दिवसापासून लाईट नाही.
लाईटच नाही, 2 दिवस झाले लाईट नसल्यामुळं गाडीत येऊन बसलो चार्जिंग लावायला. गाडी आमचीच आहे.
हा, मागे वेटिंग मध्ये बसलेत लोक चार्जिंग
चार्जिंग साठी.
तर आता ही बी गाडी जाणार आहे, कुंभार पिंपळगावचा बाजार आहे आज.
या मग आता तुम्ही.
तर बाजारासाठी जाणार आहे बा.
हा.
तर
आणि आम्हाला एक राजनिवास देऊन जा.
ठीक आहे, ठीक आहे. तर आलो रानामध्ये. तर ह्या विहिरीमध्ये कॅन्डी आणलेत बा घरून. तर पाणी शेंदून न्यायचं पा. घरी अजिबात पाणी नाही पा. तर विहीर बी भरपूर खोल आहे मित्रांनो पा. तर ह्या साईडनं गाडी लावली आपली. तर पाणी शेंदायचंच लई अवघड काम आहे. त्या साईडनं युवराज गाडी बैल नेलाय पा तिकडं, कॅन्डी इथं ठेवून. तर ब्लॉग बघत राहा. तर पाणी शेणं चालू केलं आहे मित्रांनो. तर भरपूर खाली विहीर आहे पाहिजे. मध्ये डब्बाही पडला एक, कॅन पडली बा. असं काढावं लागतंय मित्रांनो. एक भरली आता, एक दुसरी भरणं चालू आहे बा. लाईट आता 2 दिवस झालेत बा, लाईट आली नाही. फक्त हवा थोडी मारली होती बा, तर 2 दिवस झाले लाईट नाही. 3 किलोमीटरवर आलो आहे गावापासून गाडी बैलावर.
तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर बैलाला पाणी पाजणे चालू आहे मित्रांनो. ते उन्हाळ्यामध्ये भरपूर पाणी लागतंय त्यांनाही प्यायला. कॅन्डी गिनी भरणं झालंय, अजून तीन कॅन्डी खाली गेलेत बैलाने. वा, 10 वाजले तर ऊन भरपूर मित्रांनो पा, भरपूर ऊन पडू लागले बा. आहे का? ऊसामुळं थोडं थंड वाटते बा. तर ट्रॅक्टर बी नांगरायला येणार आहे आपल्या इकडं. या गाडीमध्ये आणून ठेवायची बा ते कॅन्डी. आमच्या दाजीचं ट्रॅक्टर येऊ लागलं तर कुंभार पिंपळाला आहे ट्रॅक्टर. युवराज सिंग आणू लागले बा. असं गाडीमध्ये ठेवावं लागतं मित्रांनो. तर ब्लॉग बघत राहा. तर ट्रॅक्टर आलंय मित्रांनो नांगरायला आता. तर चालू झालंय पहा, एक पाटा भर रान झालंय. तर आपले पिलू शेठ ड्रायव्हर आहेत पा त्याच्यावर. तर आज येईल भरण, रात्री बी जाईन 10 वाजेपर्यंत मित्रांनो. चांगलं चालू आहे पा ट्रॅक्टर. इकडं काल आपण लेवल केलं तर तिथे जरा कमी लागलंय पा त्या साईड. तिथून पुढं चांगलं चालू आहे पा. आता 10 मिनिटापूर्वी लावलं तर एक दीड पाटा झालाय पा आता. तर हे 2-2.5 एकर आणि हे त्याच्यानंतर वरचं राहिलं आणि त्या साईडचं राहिलं आहे पा अजून. तर तिकडं तर ऊसच आहे आपल्यावालं. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर मित्रांनो, मी आता चाललो आहे गावाकडं. ट्रॅक्टर बी चालू आहे पा त्या साईडनं. तर आज बाजार आहे पा, पाहुणे आले तर त्यांना खाण्यापिण्यासाठी काहीतरी आणावं लागणार आणि वैयक्तिक काम आहे माझे बी, तर निवासला धाडून येतोय पा. मी इथं थांबणार आहे. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. मित्रांनो, त्यांच्यासाठी डब्बा घेतलाय पहा आता. डब्यामध्ये राईस केले बा, भात, पाणी गार फ्रीजमधलं. तर निघतोय मित्रांनो युवराज सिंगाच्या पुढून. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. त्यांच्यासाठी पुड्या. अनिल लागले बा. तर मागच्या साईडला भरपूर आभाळ झाले मित्रांनो. सुटलंय बघ. भरपूर वर आहे. 3 वाजताच आभाळ झाले पाच. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. मित्रांनो, हरणाचं पुढं लागवड झाली की लईच परेशान करणार. इतक्या जवळ असून बी. ते खालचं रान झालंय मित्रांनो आता, तर हे वरचं रान चालू आहे पाहता, ते बी अर्धा झालंय पाहता. तर नाना आलते, तर नानाकडून तमाखू गिमाखू खाल्ली मी आता. तर या साईडनं आभाळ बी भरपूर झालंय मित्रांनो आज. तर 3 वाजताच पाण्याचे काही थेंबटा पडलेत पा. तर मी आता गावाकडे चाललोय, नंतर माग येतोय पा. तर तिकडं श्रीनिवास आणि अनिल बसले तिकडं, ट्रॅक्टर चालू आहे आता. तर ब्लॉग बघत राहा. तर घरी बी लाईट आली मित्रांनो आज. तर पाणी बी सुटलंय पा. तर हे युवराज सिंग पाणी सुटू लागलंय आता. तर आता दिवस बी मावळत आलाय मित्रांनो. तर रानामध्ये जाणार आहे पा मी बी. थोडं राहिले नांगरायला. तर रानामध्ये जातोय मित्रांनो. आणि आपला व्हिडिओ कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमच्याकडे बी लाईट नव्हती का ते बी कमेंट करून सांगा. आणि यूट्यूबवर विलास राठोड जालना म्हणून टाईप करा, आपली ID येते, त्याला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.